नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील मुंबई पुणे महामार्गावर पवना चौकामध्ये या ठिकाणी उड्डाणपूल बन बनवण्यात आला, पण उड्डाणपूल इतका चुकीचा आहे की वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते आणि या वाहतूक कोंडीमध्ये नागरिक त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी वाहतूक नियमन करण्यासाठी पोलीस असतात, पण कुठलीही शिस्तबद्ध, आता ही पवना नगरकडनं येणारी वाहतूक आहे, लांबलचक रांगा लागलेल्या आहेत आणि हा पूल अरुंद झाल्यामुळे या ठिकाणी मोठे वाहनं हे वळण्यासाठी अडचण होते आणि त्यातच सेवा रस्ते नसल्यामुळे नागरिकांना कुठूनही मार्ग काढावा लागतो आणि बेशिस्त वाहन चालकामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी नित्याची झालेली आहे. बाजूला असणारा हा पादचारी पूल पण हा गंजिटे आणि दारुडे आणि पिदाड्यांसाठी ठिकाण झालेला आहे. या पुलाखाली जास्तीत जास्त मद्यपी बसलेले असतात. जर या ठिकाणी जर दुचाकी स्वारांसाठी जर मार्ग केला तर इथं व्यवस्थित पैकी वाहतूक नियमन होणार आहे. पण हा पूल केवळ या ठिकाणी बांधून ठेवलेला आहे, पण वाहनांसाठी ये जा करण्यासाठी कुठलीही व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही. काय सांगाल या वाहतूक कोंडीबद्दल?
बोल. काहीतरी प्रमाणात आपल्याला नागरिकांसाठी सोय केली पाहिजे, दुसरा पर्यायी रस्ता नाही तर पर्यायी क्रॉसिंग वगैरे कुठून तरी.
तर एम एस आर डी सीच्या वतीनं जे रस्त्यालगत असणारे जे अतिक्रमण आहेत हे अतिक्रमण काढले पाहिजे. आज रविवारचा दिवस आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात पर्यटक हे पवना धरण असते, गड किल्ले याकडे निघा पर्यटनासाठी आलेले आहेत. हा पूल अरुंद असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. जर महामार्गालगत असणारे जे मंगल कार्यालय आहेत, या मंगल कार्यालयाची जी वाहनं आहेत ही महामार्गालगतच उभी केली जातात आणि त्यातच या ठिकाणी हा जो पवना चौकामधला जो पूल आहे या पुलाच्या संदर्भात जर विचार केला तर वाहतूक कोंडी नित्याची झालेली आहे. तर काही नागरिक आहेत, आम्ही हा काय तर या ठिकाणची काय सांगाल वाहतूक कोंडीबद्दल, काय नाव?
माझं नाव संतोष लोखंडे. आज खरं पाहिलं तर आपण या ठिकाणी बात बातमी बनवताय त्याबद्दल आपलं स्वागत करतो. आज जर आपण पाहिलं या ठिकाणी तर थोडे जरी गाड्यांचे जर एखाद दोन गाड्यामध्ये लागल्या तर खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक या ठिकाणी होते. ॲक्च्युली ब्रिजची जी रचना आहे ती चुकीच्या पद्धतीने असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या आपल्याला प्रामुख्याने जाणवते. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने ब्रिजची व्यवस्था झालेली आहे. जर ब्रिजच्या खाली जर गाड्या पार्किंगला किंवा बाकी गोष्टीला जर जागा असती तर खऱ्या अर्थानं ही वाहतूक कोंडी झाली नसती. या ठिकाणी जे रस्त्याची रुंदी आहे ती पण कमी आहे, त्याच्यामुळं पण याला सामोरं जावं लागतं. तर या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक प्रशासनाने किंवा स्थानिक आमदारांनी या ठिकाणी लक्ष देऊन या ठिकाणी वाहतूक कोंडी सोडवावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तर दैनंदिन या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, या वाहतूक कोंडीच्या संदर्भात जी इथली नागरिक आहेत आम्ही नागरिकाकडनं जाणून घेणार आहे. तरी ही वाहतूक कोंडी होत असताना या ठिकाणी जे काही काय सांगाल वाहतूक कोंडीच्या बाबतीत, काय सांगाल, काय नाव?
हा
इथं इथं दैनंदिन वाहतूक कोंडी असते, बाजूचा जो पूल केलाय त्या ठिकाणी मद्यपी आराम करत असतात, काय सांगणार?
हा लई इथं वाहतूक असती, गर्दी होती लय गाड्यांची, जायला रस्ता नाही राहत माणसांना, अडचण होती.
बर, मग काय काय सांगणार, रस्ता रुंद केला पाहिजे, देहू रोडच्या धर्तीवर पूल झाला
करा ना रोड, करा ना मोठा रोड, मोठा करा चांगला.
बर, सायंकाळी सायंकाळी कसं असते इथं परिस्थिती?
माणसाला यायला लय गर्दी असती, माणसाला जायला नाही राहत.
बर, काय नाव तुमचं?
लता अंबादास साळवे.
बर, तर या ठिकाणी हे जे दैनंदिन या चौकामध्ये त्यांचं खेकड्याचं दुकान असतं आणि इथली वाहतूक कोंडी आणि इथली होणारी, तर लवकरात लवकर M S R D C आणि I R बीच्या वतीनं या पुलाचा जो पर्यायी दुसरा पूल आहे त्या पुलाचे कटडे काढून दुचाकी आणि चा चारचाकीसाठी जर कारसाठी रस्ता खुला केला तर इथली वाहतूक कोंडी कमी होईल. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे.